अध्यक्ष महोदय, दोनशे ब्याण्णव अन्वये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चेमध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, जयंतराव पाटील आव्हाड, जितेंद्र आव्हाड, नाना पटोले, अमित साटम, अनिल देशमुख, रवींद्र वायकर, धानोरकर, सुनील राणे, सुनील टिंगरे, प्रकाश फातर्पेकर, अबू आझमी, अमीन पटेल, मनीषाताई चौधरी, रोहित पवार, राम कदम, रमेश कोरगावकर, बळवंतराव वानखेडे, जयकुमार गोरे, सुनील भुसारा, सचिन कल्याण शेट्टी, विक्रम साव सावंत, कैलास पाटील, रवींद्र धंगेकर, रमेश बोरनारे, वैभव नाईक, राहुल कुल अशा अनेक इतरही सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि खरं म्हणजे गृह विभागाच्या सूचना आणि मुद्द्यांवर गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय सविस्तर उत्तर या ठिकाणी दिले. खरं म्हणजे विरोधी पक्षातर्फे दाखल करण्यात आलेला अंतिम आठवडा वाचल्यानंतर आणि त्यानंतर सदस्यांची भाषणं देखील आपण ऐकली आणि प्रस्तावातील मसुदा देखील आपण पाहिला, पण खरं म्हणजे यामध्ये प्रकर्षाने ज्या गोष्टी जाणवल्या, खरं म्हणजे हा प्रस्ताव दाखल करताना मी एवढंच म्हणेन की विरोधी पक्ष अतिशय गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे. मी पहिल्या दिवशी देखील म्हणालो होतो, पहिल्या दिवशी देखील तुमची चहावर बहिष्कारच्या वेळेस ते पत्र आलं होतं, तेव्हाही वाचलं की आपला अवसान गळाले का काय, ते अवसान गळाले तेव्हाच म्हणालो मी. पण ते आज या पूर्ण अधिवेशनामध्ये जयंतराव जयंतरावांना पटलंय, ते हसतायत. हो जयंतराव बसा ना, मजा नाही येणार, बसा ना बसा. कदाचित वरिष्ठ नेते दिल्लीत लोकसभेच्या जागा वाटपामध्ये व्यग्र असल्यामुळे सगळेच जण महाविकास आघाडीचे नाही एन डी आघाडीचे, आणि त्यामुळे योग्य दिशा मिळाली नसेल आणि शिवाय दिशा प्रकरणामध्ये काही लोकांनी इथे सदस्यांनी मतं मांडल्यामुळे आधीच दिशाहीन झालेल्या विरोधी पक्षाचं गलबत आणखीनच भरकटलेलं दिसलं.
आणि यामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावात काय मागणी केली पाहिजे याचा विचार देखील आपण भ्रष्ट विरोधी पक्षाने केला पाहिजे. कालपर्यंत भ्रष्टाचारयुक्त आणि प्रभावहीन असल्याची ओरड विरोधी पक्ष करत होता जलयुक्त शिवार योजनेच्या संदर्भात. आणि ही योजना मी सांगेन की देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ही योजना आपण यापूर्वी देखील मी सभागृहात ते मांडलंय, ती सुरू झाली आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी ती सुरू झाली आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदाही होऊ लागला. परंतु त्यावेळेस आरोप झाले, ती योजना बंद झाली. परंतु आता ती योजना अनेक भागात राबवण्याची मागणी देखील आपण करताय. यामुळे खरं म्हणजे आपली ओरड आणि आपले आरोप किती खोटे होते हे देखील या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. तसेच या प्रभावी असलेल्या योजनेमध्ये अडीच वर्ष या योजनेला अडीच वर्ष भासनात गुंडाळून विजयराव महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांच्या त्यांचं नुकसान करण्याचं, त्यांच्या जीवाशी खेळण्याचा जो काही प्रकार महाविकास आघाडी सरकारने केला आहे, त्यामुळे महाविकास आघाडी म्हणायचं की आणखी काय म्हणायचं असा प्रश्न या ठिकाणी पडला. शेवटी या राज्यातल्या प्रत्येक माणसाचा विकास साधण्याचं काम सरकारने करायचं असतं, त्यामुळे शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, महिला भगिनी असू द्या, अन्य कुणी असू द्या, परंतु केवळ सूड भावनेने यांनी महाराष्ट्राच्या महत्वाकांक्षी प्रकल्पांना रोखून धरलंय आणि खरं म्हणजे अनेक प्रकल्प रखडले आणि रखडवले गेले. हे खरं म्हणजे एक चांगल्या राज्यकर्त्याचं हे लक्षण नसतं, चांगल्या राज्यकर्त्याचं काम नसतं. आपल्या अहंकारापोटी राज्याला विकासापासून वंचित ठेवणं, मागे ढकलणं हे काही योग्य नाही.